stotrasanhita 93. परमेश्वराचे माहात्म्य. एक परमेश्वर राज्य करतो, त्याने ऐश्वर्याचा पेहराव घातला आहे. परमेश्वराने सामर्थ्याचा पेहराव घालून कंबर कसली आहे, म्हणून पृथ्वी स्थिर आहे, डळमळत नाही. 2 तुझे राजासन पुरातन कालापासून स्थिर आहे, तू अनादी कालापासून आहेस. 3 हे परमेश्वरा, नद्यांनी कल्लोळ केला आहे, महानाद केला आहे, नद्यांनी आपल्या लाटांनी गर्जना केली आहे. 4 विपुल जलांच्या, महासागराच्या प्रचंड लाटांच्या गर्जनेहून उच्चस्थानी असलेला परमेश्वर प्रतापशाली आहे. 5 तुझे निर्बंध अभंग आहेत. हे परमेश्वरा, तुझ्या घराला पावित्र्य सदैव शोभते. stotrasanhita 94. दुर्जनाला शासन व्हावे म्हणून प्रार्थना. 1 हे पारिपत्य करणाऱ्या देवा, परमेश्वरा, हे पारिपत्य करणाऱ्या देवा, तू आपले तेज प्रकट कर. 2 हे पृथ्वीच्या न्यायाधीशा, उठ, गर्विष्ठांना त्यांचे प्रतिफल दे. 3 हे परमेश्वरा, दुर्जन कोठवर, दुर्जन कोठवर जयोत्सव करतील? 4 ते बडबड करतात, उद्धटपणे बोलतात, सर्व दुष्कर्मी फुशारकी मारतात. 5 हे परमेश्वरा, ते तुझ्या लोकांचा चुराडा करतात, तुझ्या वतनाला पीडतात. 6 ते विधवा व उपरे यांचा जीव घेतात, अनाथांना ठार मारतात. 7 ते म्हणतात, परमेश पाहत नाही, याकोबाचा देव लक्ष देत नाही. 8 अहो पशुतुल्य लोकहो, लक्ष द्या, मूर्खांनो, तुम्ही कधी शहाणे व्हाल? 9 ज्याने कान घडवला तो ऐकणार नाही काय? ज्याने डोळा बनवला तो पाहणार नाही काय? 10 जो राष्ट्रांचा शास्ता, मानवांचा ज्ञानदाता, तो शासन करणार नाही काय? 11 मानवाचे विचार वायफळ आहेत हे परमेश्वर जाणतो. 12 हे परमेशा, ज्या मनुष्याला तू शिस्त लावतोस, ज्याला तू आपल्या नियमशास्त्रातून शिकवतोस तो धन्य. 13 त्याला तू विपत्काली आराम देशील, तोपर्यंत दुर्जनाकरिता खची खणली जाईल. 14 कारण परमेश्वर आपल्या लोकांचा त्याग करणार नाही, तो आपले वतन सोडून देणार नाही. 15 न्याय नीतिमानाकडे वळेल आणि सरळ मनाचे सर्व जन तो अनुसरतील. 16 माझ्यासाठी दुष्कर्म्यांविरुद्ध कोण उठेल? अनिती करणाऱ्यांविरुद्ध माझ्यासाठी कोण उभा राहील? 17 परमेश्वर मला सहाय्य झाला नसता तर माझ्या जीवाची वस्ती शब्दस्थानी केव्हाच झाली असती. 18 माझा पाय घसरला असे मी म्हणालो, तेव्हा हे परमेश्वरा, तुझ्या दयेने मला आधार दिला. 19 माझे मन अनेक चिंतांनी व्यग्र होते, तेव्हा तुझ्यापासून लाभणारे सांत्वन माझ्या जीवाचे समाधान करते. 20 न्याय करण्याच्या मिशाने उपद्रव योजून अन्याय करणाऱ्या न्यायासनाचा तुझ्याशी काही संबंध असेल काय? 21 ते नीतिमानाच्या जीवावर घाला घालतात, ते निर्दोषांस देहांत शिक्षा देतात. 22 पण परमेश्वर मला उंच गडासारखा आहे, माझा देव मला आश्रयाचा दुर्ग आहे. 23 तो त्यांची अनिती त्यांच्यावरच उलटवील, त्यांच्या दुष्टपणामुळे तो त्यांना नाहीसे करील. आमचा देव परमेश्वर त्यांना नाहीसे करील.